हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आहे संडे आणि आज अथर्वच्या आवडीचा बेत केला. त्याला मिसळ आवडते, तर आज मिसळ बनवले. आता इथं मिसळसाठीचा रस्सा तयार केला आहे मटकीचा. श्वेता कट करते कांदा वरतून घ्यायला. आता इथे मी फरसाण आणि पापडी असं मिक्स करून घेतलं आहे. अथर्वचं ताट रेडी करते. अंकलना ते जास्त कट खायचं नाही म्हणून थोडीशी तरी आणली, पण मिसळला थोडी तरी लागतेच. श्लोकला पण मिसळ आवडते, पण त्याला वरतून कांदा, कोथिंबीर असं घालणं आवडत नाही. अथर्वचं ताट रेडी केले मी. आता कशी झाले सांग, टेस्ट कशी झाली अथर्व?
घोडी ही यंदा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. मध्य प्रदेशमधून आलेल्या या रुद्राणीची किंमत ही तब्बल 1 कोटी 17 लाख ठरवण्यात आली.
आता आम्ही आलोय संगमेश्वरला, घाटावरती जाणार आहे, कारण श्लोकला आणि अथर्व पण आलाय, दोघांना सुट्टी आहे म्हणून मग आम्ही आलो आता संगमेश्वरला. घाटावरती वगैरे जाणार, जरा boating पण करणार आहेत ते. आणि श्वेताने मॅचिंग मॅचिंग दिसाले. <laughs> काय दादा येत नाही ना?
मग घ्या लवकर.
चला. कृष्णा वारणा, वारणीचा संगम आणि सूर्यास्त इथनं छान दिसतो ना ते पुलापेक्षा.
पुलावर लांबून दिसतो ना.
होय. श्वेताने मी नेहमी इथं चालायला येतोय, पाठीमागं पूल दिसतोय इथं कोतळी पुलावर. आणि आज मग सुट्टी आहे म्हणून इकडं घाटावरती आलोय. असं फील येतं, गर्दी किती झाली. श्लोक, सूर्य खाली गेला ना आता.
अर्धा अर्धा गेला पण खाली.
आता श्लोक करणार आहे boating. करणार आहेस ना?
श्लोक. दोन बोटी आहेत काय? इकडे पण आहे. पुलाच्या खालनं जाऊन येते ना, पुलाच्या खालनं परत येतात रिटर्न. बाळ घाबराले. <laughs> फिश पकडायला बघ इथं.
मला आपण मागच्या वेळी आलतो ती काट वाजवली. ते काट पुढं ते एवढं मोठं काट.
मागं पाणी किती आहे.
तिथं ते मासं कचरा पुरा आलता तेव्हा ती फांदी पडल्या बघ की मोठीच्या मोठी, आणि त्यावर अडकून बसल्या. ते ड्रॅगन पण.
त्या वडीत म्हणाला ते हे नाही.
आता आमचं boating झालंय आणि इथं वरती आम्ही येऊन बसलोय. हवा छान गार सुटले, छान वाटतं इथं. अथर्व श्लोकला बॉल आणायला पाहिजे होता खेळायला, दोघं खेळले असते तिथं.
आता गोल गोल फेऱ्या मारत बसलाय.
ते सांगलीचे वगैरे पण आलेत सगळे मुलांना घेऊन, खेळायला लागलेत मुलं. श्लोक घोडा आहे की घोडाची हॉर्स राईड करणार काय?
नको बाई पाडते.
ए नाही पाडत.
भित्राय बोटीत पण भ्यायला लागला.
तो पण भेट होती.
नाही मी कशी <laughs>
तुला काय माहिती?
पोपटांचा थवा चाललाय ह्यावेळी. आता सगळे पोपट इथं, तेच दोन मोठे झाड आहेत तर त्याच्यावर बसतात सगळे.
गेला झाडा जाऊन बसला.
तेच दाखवायला मी व्हिडिओत पिल्ल्या. हे झाड आता कापलंय, इकडचं झाड मोठं आहे. सगळे पोपट आता ह्या वेळेचे इथे येऊन बसतात.
काकी ते काय?
पोपट बघ. कुठलं पोपट?
आवाज येते का श्लोक?
काकी तुला बघितलं? आऊल बघितलं? मी बघितलं. तिथे जड होती. ते झाड आपल्याला
तर इथं आम्ही वरती आलोय. श्लोकने घेतलाय पाणीपुरी.
चला काय घेतलंय सांग का?
काय माहित.
काय घेतलंय?
हा
मसाला पुरी घेतलाय आणि आमची पाणीपुरी आली. अथर्व ऑर्डर देतोय.
आमची पाणीपुरी आली.
छान असते घाटावरची पाणीपुरी, टेस्ट छान आहे.
आता आम्ही घाटावर गेलतो, आज रविवार होता, मग अथर्वला श्लोकला घेऊन यायला आम्हाला उशीर झाला. तर तोपर्यंत आज संकष्टी आहे, मम्मीनी Shevyachi खीर बनवले, ओल्या हरभऱ्याची भाजी वगैरे सगळं बनवले. आता येऊन आम्ही कुकर लावलाय, आता फक्त चपाती करायची राहिले. आज आम्ही चाललोय सांगलीला, कारण श्लोकला सुट्टी आहे आणि त्यांच्या स्कूलतर्फे नाटक आयोजित केले आहेत वेगवेगळ्या स्कूलतर्फे. तर 2 ते 5 नाटकाचं टायमिंग आहे आणि आता आम्ही श्लोकला घेऊन चाललो आहे. तुमच्या आज प्रत्येक माणसासाठी पण 100 आहे का? आणि मुलांना?
100च. शाळेत घ्यायचं नाही का तिकीट? आज शाळेत नाही, शाळेत कमी होतं हो.
आज शाळेला सुट्टी आहे त्यांच्या वर्गाला.
तीन पाहिजे.
हां, हे शाळेत घेऊन आलेत काय मुलांना?
होय, त्यांनी शाळेत पण तिकीट दिले आणि राहिलेले इथे विकायला पण ठेवले.
हां हां. आता आम्ही इथं येऊन तिकीट बुक केलेलं आहे आणि श्लोकच्या स्कूलमध्ये पण तिकीट देत होते. स्कूलमध्ये जर तिकीट काढलं तर 200 रुपयेमध्ये 8 दिवस मुलांना इथं शाळाच घेऊन येणार होती. म्हणजे जे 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 मुलं इच्छुक आहेत त्यांना टीचर शाळेतर्फेच इथं आणणार, नाटक वगैरे दाखवणार आणि पुन्हा शाळेत नेणार असं होतं. पण आज श्लोकला सुट्टी आहे म्हणून आम्ही आता स्वतःच घेऊन आलो आहे पालक.
काही करत नाही. त्यांच्या केल्याशिवाय साध्या भुताला घाबरतो, मग चोराला आणि पोलिसांना किती घाबरशील?
आई, वडील, बहीण, भाऊ, शिक्षक, शेजारी या सर्वांना तुम्हीच सांगा, भारत किती छोटी आहे.
ऐका, ऐका, ऐका. आजपासून जो कोणी चिंगीशी गणित भाषेत बोलेल व व्यवहार करेल तो व्यक्ती शिक्षेस पात्र ठरेल. राजाची शिपाई येतील आणि त्या व्यक्तीस शिक्षेसाठी नेतील. ऐका, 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 ऐका.
नकोस तू. अगं, हवं बोलू नको माझ्याशी. नसेल तर ठीक आहे, पण बोलू नको हा. हा. काय खेळूया? कबड्डी? हे नको.
5:30ला नाटक सुटलंय आणि आता आम्ही आलो इथं टेस्टी बाईटमध्ये चायनीज खायला. आज चायनीज सूप घेतलंय. आणि श्लोकला काय आवडतंय? श्लोक खाणार आहे चायनीज भेळ.